तसंच नाही बरं का. आपलं पहिलं पुट 4 महिने सांगत होत माणसं.
हा.
याला आता 6 महिन्यात म्हणते.
बागाला किती महिने झाले त्या?
आता हे चौथा महिना पूर्ण होतो.
15 तारखेला चौथा महिना पूर्ण होतो.
पूर्ण होतो. आपले तारीख काय होती लागवड?
15.
15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट.
15 ऑगस्टची लागण.
आता 15 डिसेंबरला 4 महिन्यात बरोबर.
तुम्ही म्हणा तसं विश्वास काय काय बसणार नाही एकदा.
बसणार नाही म्हणजे आम्ही पहिल्यांदा पुट काढून गेलतो ते 3 महिने सांग, 3 महिने अडीच महिने सांगितलं होते, म्हणाय 4 महिने वाटते बा. बाळाचं पाय पाळण्यात दिसतात म्हणल्यासारखं काम आहे. पुढं आता काय होणार आहे सांगायचं गरज नाही.
हां हां
फक्त ज्या त्या गोष्टी ज्या त्या टायमात झाल्या म्हणजे.
बरोबर आहे, खरंच.